मित्रांनो, महाराष्ट्रात राहताय तर मराठी बोललेच पाहिजे हा मुद्दा पुन्हा एकदा जोर धरत आहे. मित्रांनो, आपल्या राज्यात आपलीच भाषा आणि आपलीच संस्कृती संपुष्टात आली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पण याला जबाबदार फक्त परप्रांतीयच लोक आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, या परिस्थितीला जितके परप्रांतीय लोक जबाबदार आहेत तितकेच आपणही जबाबदार आहोत, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तच आपण जबाबदार आहोत. मराठी बोलण्यापेक्षा हिंदी बोलण्याचा जो हावरेपणा इथले लोक करत असतात त्यामुळेच ही परिस्थिती निर्माण होत चालली आहे. समोरच्या व्यक्तीला हिंदी येते की नाही हे न पाहताच आपण त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलायला सुरुवात करतो, त्यांना मराठी बोलण्याचा आग्रहसुद्धा करत नाही. मित्रांनो, हेच जर आपण दक्षिणेतील राज्यांमध्ये बघितलं तर तेथील लोक बऱ्याचदा हिंदी येत असूनही हिंदी बोलायला नकार देतात आणि आपल्या स्थानिक भाषेतच बोलत असतात. महाराष्ट्रात परप्रांतीय लोकांची इतकी संख्या वाढण्याचे कारण म्हणजे आपण त्यांना आपली भाषा शिकायला लावण्याऐवजी आपणच त्यांची भाषा शिकतोय आणि त्यांच्याच भाषेत त्यांच्याशी संवाद साधतोय, मग ते भलेही परराज्यातून आलेले असोत. त्यामुळे दक्षिणेतील राज्यांपेक्षा महाराष्ट्रात राहणे आणि नोकरी, कामधंदा, व्यवसाय करणे त्यांना जास्त सोयीस्कर होते. मित्रांनो, मुंबईमध्ये बहुतेक दुकाने, उद्योगधंदे आणि नोकऱ्या तर परप्रांतीयांनी काबीज केलेल्या आहेत, पण राज्याच्या इतर भागातही तीच परिस्थिती निर्माण होत आहे. मुंबईत तर मुंबईच्या मराठी रहिवाशांनाच तिथं राहायला काड्यापेटी एवढं घरसुद्धा मिळणं कठीण झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळांतून देत असलेले शिक्षण. मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचा जो ट्रेंड किंवा फॅड आपल्या मराठी पालकांमध्ये आहे त्यामुळे आपली भाषा मागे पडत चालली आहे. आपल्या राज्यातील मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत. पालकांची ही व्यथा असते की आपल्याला इंग्रजी येत नसल्यामुळे आपली जी आपल्या आयुष्यात पीछेहाट झाली तीच आपल्या मुलांवर येऊ नये, म्हणून ते आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण घ्यायला भाग पाडतात. त्यामुळेच आपली भाषा आणि संस्कृती मागे पडत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वच मराठी शाळा बंद पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सरकारकडून होत असलेली हिंदी भाषेची सक्ती. त्रिभाषा सूत्र या योजनेअंतर्गत सरकार हिंदी भाषेला तिसरी सक्तीची भाषा बनवू पाहत आहे, ज्यावर अनेक लोकांकडून टीका होत आहे. मुलांना लहान वयात तीन तीन भाषा शिकायला लावणे कितपत योग्य आहे? मुलांनी आपला सगळा वेळ फक्त भाषा शिकण्यातच घालवला तर ते इतर गोष्टी कधी शिकणार? इतक्या लहान वयात मुलांना तीन तीन भाषांचे ओझे सहन होणार का?
मित्रांनो, या सर्वातून मुलांना ना मराठी धड येतं, ना हिंदी धड येतं, ना इंग्रजी. त्यामुळे सरकारने या त्रिभाषा सूत्राच्या सक्तीकरणाबाबत विचार करायला हवा. मुलांचे सगळे उच्च शिक्षण जसे सायन्स, कॉमर्स इंग्रजी माध्यमातून असल्यामुळे त्यांना इंग्रजी शिकणे भागच असते, नाहीतर ते आपल्या करिअरमध्ये आणि आयुष्यामध्ये मागे पडतील. पण हिंदी सक्तीने शिकवणे महत्त्वाचे आहे का, याचा विचार आपल्या सरकारने केला पाहिजे. आपण राज्याबाहेर गेल्यावर कदाचित हिंदी आपल्याला उपयोगाला येईल, पण आपल्या राज्यात राहूनही इतर राज्यांची भाषा सक्तीने शिकवणे कितपत योग्य आहे? तसेही आपल्यातील बरीच लोकं आणि मुलं बॉलिवूड आणि TV सिरियलच्या माध्यमातून हिंदी बोलायला शिकतच असतात. ती लिहायला आणि वाचायलाही आली पाहिजे. याबद्दल सक्ती करण्यात काहीही अर्थ नाही. इतर राज्यातील लोक अनेक वर्ष महाराष्ट्रात राहूनही आपली भाषा शिकायची बघत नाहीत, तसा प्रयत्नही करत नाहीत. मग आपणच जबरदस्ती त्यांची भाषा का शिका आणि जबरदस्ती त्यांची भाषा का बोला? मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.